नमस्कार मित्रांनो,
नमस्कार नमस्कार मंडळी.
कशा आहात? तुमचं स्वागत आहे Rajesh wargude ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज चाललंय आम्ही ताम्हिणी घाटला आणि आमच्याबरोबर आमची पोरं सगळी ती आता तयार होतात आणि मग चाललंय आम्ही. आणि तुम्ही आमच्या ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता जाऊन भेटूया. मित्रांनो, आम्ही निघालेलो आता जायला, तर खूपच पाऊस आला, तुम्ही बघू शकता खूपच पाऊस आला आणि मग त्याच्यामुळे थांबलो. आणि आमचा नवीन ब्लॉग यूट्यूब चॅनल खोलायचा विचार चालू आहे, पण त्याला काय बोलायचं ते समजतच नाही.
मार साले का खोपड़ी तोड़ खोपड़ी तोड़ साले का.
तर चला आता बघू पाऊस उघडला का मग जाऊ, let's go. आणि मित्रांनो, आमच्या गावची पोरं पबजी लवर सगळी तर बसलीत. आता आम्ही सगळेजण जमलो आणि आता जातो आम्ही आम्ही घाट. तर गाईज, आता आम्ही निघालो जायला. गाईज, आता आम्ही तुम्ही गावाकडचं बघू शकता, हा बघा आमचा सुधागड किल्ला, याचा याचा पण ब्लॉग येईन, दाखवतो तुम्हाला. तर गाईज, आम्ही सगळेजण जमलो, पाऊस आलाय लूक घेऊन आणि बाकीची सगळीजण जमली.
हा, इकडे नको जाऊ ना, उडून जाशील.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
A few moments later.
तर गाईज, आमच्या टीम मध्ये नवीन ब्लॉगर झाला आहे, हा बघा नवीन ब्लॉगर, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्र, आम्ही आता आम्ही थांबलो, काहीतरी विषय झाला आहे. सगळेजण आमचा मुक्का आम्ही आलोय आणि एक आमच्यातला एक असा माणूस आहे, तो बायकोला नाही सांगितला नाही काय नाही, आणि त्याची बायको वरात काढते, वरात. बायकोला फोन लावलाय.
उचलायची वाट. हा.
ना ना जा ये तू चिडून झाला क्लोज बार. तुम्ही कसं काय मला माहितीये ते ना
गाईज जाम बायकोशी आधी ते जाम बायकोशी आधी ते बायकोला सांगून ना आला.
जा काय मशी वाट खरा तुम्हाला सांगा तू आमची काहीच दोघांची चुकी ना त्याची बायको तशी.
चला मित्रांनो, आता निघून येतून झाला मॅटर सॉल्व आणि डायरेक्ट निघतो.
ए.
गाईज आम्ही निघालो तिथला आणि पाऊस आला शपथ मित्रांनो, पाऊस आला, पाणी पाणी जाम पडत अजून खरंच. मित्रांनो आम्ही आता पोहोचून लवकरात लवकर. तुम्ही व्ह्यू बघू शकता ताम्हाणी घाटचा. आता आम्ही लागला हायवेला. तर मित्रांनो आता आम्ही ताम्हाणी घाटची सुरुवात झाली. आम्हाला आता ताम्हाणी घाटला आम्ही आता सुरुवात केली चढायला. ही सगळी मंडळी अर्धी पुढे आहेत, अर्धी पाटे आहेत. तर चला आता बघू चालू आहे का ना, असं बोलतात का बंद आहे म्हणून. बघू आता काय होतं त्या, मग गेल्यावर समजेल डायरेक्ट. तर चला
A few moments later.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहां ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं गहरे समंदर पे। ओ।
A few moments later.
नाश्ता करायला थांबलो, नाश्ता कराय कारण वरत मग आंघोळ्याच करून ना डायरेक्ट मग इथून आम्ही नाश्ताच करू जाऊन. आता इथं नाश्ता करायला थांबलो. बा काय मग मस्त आहे एकदम फुल एन्जॉय. तर आता इथं धबधबा आहे मित्रांनो. आता आम्ही वडापाव बिडापाव खाल्लं, आता डायरेक्ट निघतो कारण जरा टाइम झाला तिकडे. वडापाव खाला तिकडे आणि आता धबधबा तुम्हाला एकदा मस्त धबधबा दाखवतो, खतरनाक धबधबा दाखवतो. बघा धबधबा कसा वाटला, खतरनाक. हा बघा मित्रांनो पूर्ण हे आहे लोकेशन. बघा तुम्ही लोकेशन खतरनाक असा. येड येड काय काय करते असं ते काय मित्रांनो. तो हा बघा योद्धा का धबधबा, खतरनाक धबधबा, खतरनाक धबधबा. आई बा थांबले नाही.
आपलं घर थोडं मग यायला मित्रांनो भारी र बारा वाजे चालू स्टेशन येत जा.
एकला असलाय.
काय माहिती आता तुम्हाला, काय माहिती.
असला एकला.
यो.
एक बाहेर पडत येत.
एठ वाटत धबधबा होता, पण तो आता आटला. बघू आता. आणि धबधबा एका जागी होत हे झाला आणि इथला धबधबा आहे बघा तुम्ही. खालतं गर्दी जाम आहे, हे खालतं गर्दी जाम आहे. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू काय तो मस्त. चला आता. हा ये अ, मग पडन या गेलो तर. तर चला आता आम्ही दोघंच मोर आलोच, बाकी सगळं मग या थांबलं. आता जातो मग या परत कसा. चला खालचं धबधबा जाऊ. गाईज लई नाचत आहे. मुका.
सगळ्या माझ्या मित्राला विनंती आहे का आपण धबधब्यावर जायचं आहे. आधी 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 आधी.
चला आता धबधब्या.
ते चालून आपण आलं.
आम्ही धबधब्यात आता सगळेजण. Let's go. हा धबधबा बघा भाईचा, भाऊ नवीन शोध लायला आहे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
चला आता माय जातो आता अंग धुवायला.
दोन मिनिट में तमाक खाता है.
काही लय मजा येते, परत येते. तुम्ही या नक्की. आपला सर्वांचा लाडका ताम्हिणी घाट. चला आता दाखवतो तुम्हाला. चला आता बरेच जण आपलं भाऊ साथ. गार लागत बघा, गार लागत. वाटून बघा वाट. मुक्का आहे मुक्का वय वाचला. मित्रांनो, तुम्हा तुम्हाला दाई तुम्हाला एक मस्त पैकी जर तुम्ही तेव्हा आयटमला घेऊन आलं तर तुम्हाला एक मस्त पाणी पिण्या मस्त पैकी. हे आला जोडपा आला ह्यो बघ बादशाह.
मग चला आता अंग बिंग बघतो आता, मग नंतर मग बघू जरा कसा काय वाटत त्या, मग नंतर जाऊ. सब ब्लॉग बंद कर. चला डान्स, आता तुम्हाला डान्स आहे आमचा, सो let's go. Guys लय नाचतो आम्ही, लय बेकार. या करून या करून माहिती आहे. अरे दोघाला काय झालं काय माहिती, त्याला काही थंडी वाजली बरीच. आमचा मुक्का डान्स गाईज, कवट्या माकडचा डायलॉग मारता, कवट्या माकडचा एक मिनिट बघता तो दाखवतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गाईज पोरीन मुलं लाजते, पोरीन मुलं पोरीन मुलं लाजते तर
कवट्या महाकाल म्हणतात मला. हा, थू! कवट्याची कवटे फिरवायची नाही. येते का काही खोपडीत ते टाकू परत. हा, थू! ते टाकू धबधब्यात, टाकू टाकू धबधब्यात. गंगे भुलवाली महाकालची माणसं आणि जेलमध्ये, कवट्या महाकालची माणसं जेलमध्ये.
मजा आली, मजा आली.
आताच्या आता सोडवा.
गाईज हा बघा,
बेडूक बनवलंय कुणी? बेडूक बनवलंय. जादूची बाटली, जादूची बाटली कवट्या महाकाला पाहिजे म्हणजे पाहिजे.
आमचा युट्यूबर युट्यूबर बोलतोय, चला ओके. त्यांच्यातर्फे म्हणजे युट्यूबरच्या तर्फे ही व्हिडिओ बनली आहे आणि
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बस बस बस.
पाण्यात काल गेला तर आता काल
पाण्यात गेलो तर बाबा माना मुता एवढे बघायला चान्सच ना पाण्यात मुत.
गाईज लय बेकार हो. आता खाल खालचं कोण कोण व्हाय ना ते आता मरा डायरेक्ट.
आणि जिंकतील जिंकतील कारण आम्ही.
मकाची ऑर्डर दिली ती, आता मका झालाय पूर्ण. तुम्हाला दायतो मका.
मकाचे मकाचे ऑर्डर दिले, आता मका झालाय रेडी. आणि चला आता मका खातो, मग भेटतो डायरेक्ट. बहुतेक आता मका आलाय, मका घेतो आता खाऊन. सगळ्यांना मका भेटलं. अये खपलाच लागला आहे. मकावाला आला. चला मका आला, आता मका घेतो. बुज साखर का बेस बुजला ना, बुजला ना, गोड गोड लागतो. काय बुजला ना काय मका चप्प गोड गोड लागतो बरा. तर चला आता दुसरे धबधब्या बहुतेक डान्स करतो, त्या डान्स टाकतो तुम्हाला.
तरी आम्हाला विनंती आहे.
A few moments later.
आम्ही रील बिल बनवून आलो, फोटो बिटो काढून आलो तरी नाचतातच. हे बघा, हे बघा, याच्या अंगात आलं जादू टोना, जादू टोना. जगात का जो नात्याच लायला त्याच्या तोंड आला. तर काही आता अर्धा हंड्रेड टू हंड्रेड चालू तुम्हाला. आपले भावाची गाडी आहे, आता मागे तू थोडा वेळ, मग डायरेक्ट खालच्या धबधब्यात जातो, तो परत मागे तू, नंतर मग बघू. आता तुम्हाला सांगितलं ना, आमच्यात एक दोघं जण होतं, ते बायकोला सांगितलं आज त्यांचा करा ना दादा काय र
मित्रा हो, हे जो युट्यूबर बोलला ना अगदी बरोबर बोलला आहे. हे जे आमचं दोन भावात ना त्यांच्या आज सांचना चोपण्याच्या झोडी पडणार आहात. त्यामुळे ना आम्ही त्यांचा हेल्मेट देणार आहोत घालायला सेफ्टी म्हणून. पण असं आम्ही समजतो का आज शेवटची भेट आहे त्यांची आमची. पण एक एक चोपण्याच्या जोडीत मरतील असं आम्हाला माहिती, त्यांना मग गॅरंटी देऊ शकतो, कारण हे घडीच बेकार आहे.
यो आता डेंजर.
चला मित्र, आता भेल बिल बनवाय तू भेल. ओ लिंबू. उतारा कर, उतारा कर. धरला. तर गाईज, आता मी भेल बनवले आणि आता भेल खातो आणि मग तेडशी जातो डायरेक्ट परत एकदा अंग धुवायला.
भावानो, जरासं खाऊन घ्या. आता खाऊन घ्या आता.
अंग धुवायचो आणि मग परत जातो खालतं एकदा. सो ब्लॉग कंटिन्यू करा. आता सध्या भेल खातो, मला बरीच भूक लागले. चला आता भेल खातो आणि मग जातो मोर दुसरे धबधब्या. दुसरा धबधबा म्हणजे यो म्हणजे खालतं घाट. तर ही आली ना तर मला उडील बिडील वा मोहरा नंतर ना उडायची बिडायची. हा हा काय झाला? हा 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 धावा अंग धुवाय धाव मग. चप्पल बासली, चप्पल बासली, चप्पल बासली मुकाची. मुक मुका चप्पल चप्पल हो गेली. मित्र जाय तू मित्र, पका आराम कराय, पका इथे पका आराम
रुको जरा, सबर करो.
करा. यो बघ याचा आवडा लक्ष यो इकडं, आवडा लक्ष यो इकडं, यो बघ. हे अरे अरे बाबा सुधर सुधर, कवडा नंतरची पोरी.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
आता आम्ही येथून निघतो. आता आम्ही येथून झाला आणि आता डायरेक्ट जातो खालतं. चला आता आमचं गडीत सगळं झालं. आता आता डायरेक्ट जातो खालतं. चला आता डायरेक्ट खालतं जाऊन भेटू. चला
A few moments later.
आता आम्ही परत एक दुसऱ्या जागी थांबलो आता. आणि आता एवढं गडा डायरेक्ट धुडकूस उडायला आहे. यो बघा आता यो धुडकूस बघ. बेकार गडी ना तर जेट जात तेटच नाचतर.
आ येऊ वाघ बादशाह भाई, फुल फुल राडा यो बा बाबा.
हॅलो हॅलो, आमचे Rajesh wargude युट्यूब मध्ये काम करणारे ते असे व्हिडिओ काढत आहे आणि आम्ही नाचतो आहे.
तरपा यो जुना डान्स पण खतरनाक. आणि मित्र, आता पाणी आला बराच पाणी तो मोर आता तुम्हाला दिसतो बा, तो इकडे बघा, बघू शकता तुम्ही. जोड बरेच माटी आले जोड तिकडे वरत यो दपलाय झाडा पुढे यो. <laughs> आता पाणी आला, आता बहुतेक फोन ठेवतो आणि नंतर मग भिजल.
इथून आलो, इथं आलो.
हा, इथून आलो, इथं आलो. आ! चला आता अ, जातो आता अंग बिंग धुवायला. अ, जातो आता अंग धुवाय. तो धबधबा बघा, बारीकच आहे पण क्वालिटी आहे.